सांगलीच्या जतमध्ये चाऱ्याचा तुटवडा, छावण्यांची वाढती मागणी, मात्र आचारसंहितेमुळे मदत मिळणं कठीण. सांगलीच्या जत तालुक्यातील दुष्काळाची तीव्रता आणि दाहकता अधिकच वाढलेली आहे. जत तालुक्यातील पूर्व भागातील 73 गावांच्या 533 वाड्या वस्त्यांवर 97 टँकरनं पाणीपुरवठा केला जात आहे. पण चाऱ्याच्या तुटवड्यामुळे चारा छावणीची मागणी वाढू लागली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे चारा छावणी आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याच्या टँकरची संख्या वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर होत नसल्याचे जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी म्हटलं आहे. जत तालुक्यात दुष्काळाची तीव्रता आणि दाहकता अधिकच वाढत चालली आहे. जत तालुक्यातील पूर्व भागातील 73 गावांच्या 533 वाड्या वस्त्यांवर 97 टँकरनं सध्या माणसांना आणि जनावरांना पाणीपुरवठा केला जात आहे. पण चाऱ्याच्या तुटवड्यामुळे चारा छावणीची मागणी वाढू लागली आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे चारा छावणी आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्याच्या टँकरची संख्या वाढवण्याचा प्रस्ताव मंजूर होत नसल्याचं जतचे आमदार विक्रमसिंह सावंत यांनी म्हटलं आहे. तर जत तालुक्यातील पूर्व भागातील काही भागात चारा छावणी किंवा चारा डेपो सुरू करण्याबाबत मागणी अर्ज आलेले आहेत. या अर्जाच्या संदर्भात अहवाल 1-2 दिवसांमध्ये शासनास पाठवला जाणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे जनावरांच्या पिण्याच्या पाण्याचे बऱ्याच गावांचे प्रस्ताव अजूनही प्रांत तहसील कार्यालयात पडून आहेत. लोकसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे या प्रस्तावांना मान्यता देण्यात उशीर होत आहे. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर टँकरचे प्रस्ताव मंजूर करावेत आणि दुष्काळी तालुक्यातील जनावरांसाठी चारा डेपो किंवा चारा छावण्या उभाराव्यात, अशी मागणी आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केली आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.